Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जे काही जाणून घेणार आहोत ते आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये करायचं आहे, कारण नवरात्र उत्सव सुरू आहे. आज तिसरी माळ होती आणि आपल्या ज्या काही सेवा आहेत त्या देखील चालू असतीलच. तर आता आपण जे काही सांगणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून ते कशासाठी करायचं आहे, तर बघा, बऱ्याचदा काय होतं की आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करतो किंवा समजा आपण खूप काबाड कष्ट करतो, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, अगदी दिवसरात्र त्यामध्ये मेहनत करतो, पण तरीही म्हणावं तसं आपल्याला यश मिळत नाही. किंवा विवाहासाठी, आपल्या मुलामुलींच्या विवाहासाठी आपण भरपूर इकडे तिकडे फिरतो, सगळं काही जुळवून आणण्याचा प्रयत्न करतो, स्थळही येतात, परंतु ऐनवेळी त्या गोष्टीमध्ये काहीतरी अडथळे निर्माण होतात आणि मुलामुलींचे विवाह जमत नाही. किंवा या व्यतिरिक्त तुमचं दुसरंही कुठलं कारण असेल जे तुम्हाला बाधा निर्माण करत असेल किंवा एखाद्या गोष्टीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी तुम्हाला सतत संकटांना सामोरं जावं लागत असेल, तुम्ही हा उपाय करू शकतात. कारण बऱ्याचदा काय होतं की ह्या गोष्टी कशामुळे घडतात, तर कुठेतरी आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असते आणि आपल्याकडून कुलदेवीची सहसा सेवा होत नाही आणि त्याकरिता आपल्याला हा छोटासा उपाय, छोटीशी सेवा करायची आहे, जेणेकरून आपले जे काही मार्ग आहे ते मोकळे होणार आहे आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी आपली जी काही अडचण आहे ती सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. तर अगदी छोटासा विधी आहे, तुम्ही कधीही करू शकतात. ह्या नवरात्रामध्ये जर तुम्हाला करायचं ठरलं तर तुम्ही कोणत्याही वाराला करू शकतात. पण जर तुम्हाला त्यानंतर करायचं असेल, समजा कुणाचा मासिक धर्म आला, कुणाला सुतक असेल किंवा काही कारणास्तव त्यांना या 9 दिवसांमध्ये करणं शक्य झालं नाही, तर तुम्ही नवरात्रीनंतरही करू शकतात. मग ते तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करू शकतात किंवा मंगळवारच्या दिवशी करू शकतात किंवा शुक्रवारच्या दिवशी करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही नंतर करायचं आहे. पण ज्यांना ज्यांना शक्य होणार आहे त्यांनी आवर्जून या नवरात्राच्या 9 दिवसांमध्येच करण्याचा प्रयत्न करा, हे अगदी तुम्हाला मनापासून सांगेल. तर चला सुरुवात करूया, नेमकं आपल्याला काय करायचं आहे. तर आपल्याला ह्या नवरात्रामध्ये देवीच्या नावाने भागबांधणी बांधायची आहे किंवा भाग काढून ठेवायचा आहे देवीचा. तो कसा, तर बघा, आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हवा असतो. आपण स्वामींची सेवा करतो, अर्थात आपण स्वामी सेवेकरी आहोत तर स्वामींची सेवाही करायलाच हवी. परंतु जर तुम्ही कधी दिंडोरीला गेले तर तुमच्या समस्या सांगितल्या तर आवर्जून तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल की तुम्ही कुळाचार करतात का. तर स्वामी महाराज देखील म्हणतात की तुमचं जे कुलदैवत आहे, जी कुलदेवी आहे, तिचा मानपान तुमचा वर्षाकाठी एकदा झालाच पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने तुमची सेवा आमच्यापर्यंत पोहोचत असते. स्वामी काय, स्वामी आपल्याला भरभरून देत असतात, पण जर आपण आपल्या कुलदेवीला विसरलो, आपला कुळाचार करायला विसरलो तर कुठेतरी मग त्या गोष्टींमध्ये बाधा उत्पन्न होत असतात आणि मग आपल्या नशिबाला आपण दोष देतो, स्वामींनाही दोष देतो की स्वामी मी इतकी सेवा करते पण माझ्या वाट्याला हे दुःख का. तर कुठेतरी आपण याचाही विचार करायला हवा की आपल्याकडून काहीतरी राहून तर जात नाही ना. आणि आपली कुलदेवी, आपले कुलदैवत आपल्याकडे फार काही मागत नाही, पण कमीत कमी रोजच्या रोज तिच्या नावाने एक माळ जप, जसं की ओम श्री कुलदेवताय नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय या मंत्राची एक एक माळ जप आपण करायलाच हवी. या व्यतिरिक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या घरामध्ये दर पौर्णिमा किंवा शुक्रवार किंवा मंगळवारी व्हायलाच हवा, किंवा दररोज तुम्ही एक एक अध्याय किंवा दोन दोन अध्याय वाचले तरीही चालणार आहे, पण ह्या सेवा मात्र आपल्याकडून झाल्याच पाहिजे. ही झाली कुलदेवीची सेवा. आणि दुसरी जी येते ती झाली कुलदेवताची सेवा. आता जसं की जेजुरीचा खंडोबा आमचं कुलदैवत आहे, तसं तुमचा जो म्हणजे तुमचं जे कुलदैवत आहे त्या देवतेची सेवा करण्यासाठी मल्हार सप्तशती हा ग्रंथ येतो. मल्हार सप्तशती या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 14 अध्याय आहे. त्यातला रोज एक एक का होईना अध्याय जर आपल्या घरामध्ये म्हणजे वाचला गेला, विशेषतः पुरुषाने. आता जी महिलांची सेवा आहे, दुर्गा सप्तशतीची सेवा आहे ती आवर्जून महिलांनी करावी, पण मल्हार सप्तशतीची सेवा आहे ती पुरुषांनी करायला हवी. पण ज्या पुरुषांना जमत नाही, कामानिमित्त त्यांना शक्य होत नाही, तर मग महिलांनी केलं तरीही चालतं, पण शक्यतो पुरुषांनी करण्याचा प्रयत्न करा. या दोन सेवा ज्या घरामध्ये घडत असतात त्या घरामध्ये कुलदैवत कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहत असतो. तर असो, आता ह्या झाल्या सेवेच्या गोष्टी. आता आपल्याला देवीच्या नावाने भागबांधणी कशी काढायची आहे हे सांगते. आता ह्यापूर्वी सेवा सांगणं गरजेचं होतं, कारण आपल्याकडनं काय राहून जातं हे कळणं देखील गरजेचं आहे. नवरात्रीमध्ये तर प्रत्येकजण सेवा करतो, पण वर्षभर आपल्याला सेवा करायची असते हे देखील लक्षात घ्या. तर आता तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. अगदी छोटासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून त्या चौकोनी तुकड्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि अक्षता बसतील इतका छोट्या आकाराचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. आता हा कपडा घेतल्यानंतर काय करायचं, देवी मातेसमोर बसायचं. शक्यतो सकाळी अंघोळ झाल्या झाल्या हे करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य झालं तर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा करायचं तेव्हा करा, फक्त राहू काळ सोडून तुम्ही करू शकतात. आता तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित कॅलेंडर असेल तर त्यामध्ये दररोजचा राहू काळ काय असतो वारानुसार तो दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता, तो काळ तुम्हाला सोडून द्यायचा आहे. नसेल तर गुगलवर देखील तुम्ही सर्च करू शकतात. आता <clears throat> देवीसमोर तुम्हाला बसायचं आहे. आता एक डिश घ्यायची आहे, त्या डिशमध्ये हे जे वस्त्र आहे ते अंथरायचं आहे. त्यानंतर ह्या अंथरलेल्या वस्त्रावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं, आता बघा पूर्वीचा काळ जर म्हटलं ना तर भागबांधणी हे नाव तुम्ही तुमच्या घरी ऐकलेलं असेल, आजी आजोबांकडून म्हणा, तुमच्या आईवडिलांकडून म्हणा, तर भागबांधणी काढली जायची आणि देवीच्या नावाने 1.25 रुपया काढला जायचा. पण काळानुसार काही काही गोष्टी बदलल्या जातात, तर आपण 1.25 रुपयाऐवजी 1 रुपया घ्यायचा आहे किंवा 11 रुपये घ्यायचे आहे. आता 11 रुपये घेताना 10 रुपयाचा कॉईनच घ्या, कारण नोट म्हटलं तर ती फाटू शकते याकरिता सांगत आहे. तर तुम्ही 1 रुपया घ्या किंवा 11 रुपये घ्या, अशा पद्धतीने आपल्याला त्या कपड्यावर ठेवायचं आहे. आता हे सगळं ठेवून झाल्यानंतर देवी मातेला कळकळीने विनंती करायची आहे की माझी अशी अशी समस्या आहे आणि ती सुटण्यासाठी मी तुला विनंती करत आहे. माझी जी समस्या आहे ती तू सोडवशील अशी माझी खात्री आहे. तू माझ्यावर जर नाराज असशील तर मला क्षमा कर, तुझ्यासाठी आता मी ही सेवा करत आहे आणि त्या सेवेचं जे काही मी सांगणार आहे त्याचं पालन तंतोतंत करणार आहे. अशा पद्धतीने देवीला तुम्हाला कबुली द्यायची आहे, देवीला तशा पद्धतीने सांगायचं आहे. अशा पद्धतीने सांगून झाल्यानंतर काय करायचं, हा जो कपडा आहे तो बांधून घ्यायचा आहे. बांधायचा कसा, तर त्यातून तो कॉईन किंवा त्या अक्षता खाली पडणार नाही याची काळजी घेऊन अशा प्रकारची भागबांधणी आपल्याला म्हणजे तो कपडा असा बांधून घ्यायचा आहे. ही जी पोटली तयार झाली त्याला म्हणतात भागबांधणी. आता ही जी भागबांधणी आहे ती कशासाठी केलेली आहे, तर देवी मातेला सांगायचं आहे की तुझ्या नावाने मी अशा अशा सेवा करणार आहे किंवा माझी अशी इच्छा आहे आणि ती इच्छा तू पूर्ण करावी याकरिता मी ही बागबांधणी करत आहे. जेव्हा माझी ती इच्छा पूर्ण होईल किंवा वर्षभराच्या आत मी तुझ्या दर्शनाला तुझ्या मूळ स्थानावर येईल अशी कबुली मात्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचीच आहे. मूळ स्थानावरच जायचं आहे हे लक्षात घ्या. मग आमच्या गावात मंदिर आहे तिथे जाऊ का, तर नाही. तुम्हाला जर भागबांधणी करायची असेल तर तुम्हाला वर्षभरामध्ये कधीही, मग तुम्ही समजा आता ह्या ऑक्टोबरमध्ये जर तुम्ही भागबांधणी करत आहात तर पुढच्या ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला एकदा देवीला जाऊन यायचंच आहे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने देवीला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि ती जी भागबांधणी आहे ती देवीसमोर किंवा देवीजवळ ठेवून द्यायची आहे. आता देवी आपले घटी बसलेली आहे, त्यामुळे आता तुम्ही कुठे ठेवाल हा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर तुमच्या देवघरामध्ये कुठे जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवलं किंवा बारीक खिळा ठोकून त्याला बांधून ठेवलं तरीही चालणार आहे हे लक्षात घ्या. फक्त वारंवार तिला हात लावायचा नाही ही काळजी घ्या. अशा पद्धतीने ही भागबांधणी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे देवीच्या नावाने. आता अशा पद्धतीने भागबांधणी करून झाल्यानंतर तुम्हाला विशेष काळजी काय घ्यायची, तर बरोबर आता तुम्ही भागबांधणी करत आहात तर तिथून पुढे वर्षभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा मूळ स्थानावर जायचं आहे, तिथे जाऊन देवीचा मानपान करायचा आहे आणि जो काही तुमचा कुळाचार आहे तो देखील करायचा आहे. बघा, वर्षभरामध्ये तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अगदी अनेक लाखो करोडो लोकांचा हा विश्वास आहे, अनुभव आहे, त्याकरिता हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही नक्कीच तसं करून बघा. आता ही झाली बागबांधणी कशी करायची हे तुम्हाला समजलं, त्यामध्ये काय काय करायचं हे देखील समजलं. आता आजपासून जर तुम्ही भागबांधणी केलेली आहे तर तुम्हाला दररोज न चुकता घरामध्ये ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राची एक माळ जप, दोन्ही केल्या तर अतिउत्तम, नाही शक्य झालं तर दोघांपैकी एक करा. आणि त्यासोबतच घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा कमीत कमी एक पाठ दररोज न चुकता वाचायचा आहे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा दररोज करायची आहे. जेव्हा न चुकता तुम्ही ही सेवा करणार आहात तेव्हा आपोआपच लक्ष्मी माता, देवी माता, तुमची कुलदेवी तुमची इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करणार आहे हे लक्षात घ्या. आता यामध्ये नियम काय पाळायचे तर हे बघा, आता या ठिकाणी आपण संकल्प घेतलेला नाही तरीही शक्यतो मांसाहार टाळावा, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये मुळातच मांसाहार वर्ज्यच सांगितलेला आहे. पण अगदीच तुम्ही पूर्वीपासून करत आहात आणि तुम्हाला या गोष्टी लगेचच सोडणं शक्य नसेल तर तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची नाही. आता बरेच जण म्हणतील की नवरात्र सुरू आहे आणि तुम्ही मांसाहाराबद्दल बोलत आहात, पण हे बघा, नवरात्रामध्ये मांसाहाराचं पालन केलं जातं, पण त्यानंतर बरेच लोक मांसाहार करायला पुन्हा एकदा सुरू करतात, त्याकरिता सांगत आहे.
मग या ठिकाणी आपण मांसाहाराला प्रोत्साहन देत नाही, असं नाही की तुम्ही मांसाहार करा, पण जर तुम्हाला लगेचच ते सोडणं शक्य नसेल तर मग तुमच्यासाठी मी तो पर्याय सांगितलेला आहे. शक्यतो आपण जेव्हा सेवेला लागतो ना, जेव्हा एखादी मनापासून सेवा करतो तेव्हा आपोआपच आपली मांसाहाराची जी इच्छा आहे ती हळूहळू कमी होऊ लागते आणि आपला मांसाहार सुटू शकतो. पण तोपर्यंत आपण सेवाच करायची नाही असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे तुम्ही सेवा चुकवू नका, सेवेला सुरुवात करा, सेवा करा आणि त्याचा लाभ घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक नियम पाळायचा आहे. आता ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करण्याची या ठिकाणी गरज नाही. दुसऱ्यांच्या घरचं खाणं पिणं तर बघा, शक्यतो बाहेर जेव्हा तुम्ही कधी जाता तेव्हा आपल्या स्वखर्चाने खावं, पण जर कुणाच्या घरी जाण्याची वेळ आली तर खायला हरकत नाही. तसा नियम या ठिकाणी नाही. कांदा लसूणचाही या ठिकाणी नियम नाही, म्हणजे फार फार तर कुठलाच नियम या ठिकाणी आपल्याला पाळण्याची गरज नाही. आता बघा, ह्या सगळ्या झाल्या गोष्टी भागबांधणी केल्यानंतर वर्षभरामध्ये तुम्हाला दर्शनाला जाऊन येईपर्यंत तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. आता ह्या भागबांधणीचं नंतर करायचं काय, तर हे बघा, जेव्हा तुम्ही मूळस्थानावर जाणार आहात तेव्हा तुम्हाला ही जी भागबांधणी आहे ती सोबत घेऊन जायची आहे. आठवणीने ती भागबांधणी तिथे घेऊन जायची आहे आणि तिथे देवी मातेच्या चरणांवर अर्पण करून द्यायची आहे की अशा अशा कामासाठी मी ही भागबांधणी केलेली होती आणि ती या ठिकाणी मी अर्पण करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही संपूर्ण भागबांधणीची जी प्रक्रिया आहे मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता मंदिरात गेल्यानंतर ती भागबांधणी अगदीच मातेच्या चरणांजवळ तुम्हाला ठेवायला मिळाली नाही तर जिथे कुठे तुम्हाला ते ठेवायला सांगतील तिथे तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला भागबांधणी करायची आहे. आता जी सेवा सांगितली ती सातत्याने करायला लावलेली आहे, दररोज करायला लावलेली आहे. तरीही महिलांना मासिक धर्म आला, मध्ये सूतक आलं सगळ्यांनाच, तर मग आपण काय करायचं, ते दिवस स्किप करायचे, पुन्हा पुढे कंटिन्यू सेवा करायची. मध्ये गावाला जावं लागलं, आता अर्थात वर्षभरामध्ये आपल्याला कुठेतरी जावं लागणारच आहे, मग ते दिवस स्किप करायचे. अगदीच आपण थोडं उशिरा निघणार असू तर सेवेसाठी थोडं 5-10 मिनिट आपण वेळ काढायचा, सकाळी सेवा करून घ्यायची आणि मग घराबाहेर पडायचं. अशा पद्धतीने जर केलं तर तुमची सेवाही अखंडितपणे होईल आणि तुम्हाला कुठेही बाधा देखील येणार नाही. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्ही भागबांधणी करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तुम्हाला अनुभव आल्यानंतर तेही कळवा किंवा यापूर्वी ज्यांनी कोणी अशा प्रकारे भागबांधणी केलेली आहे त्यांचा अनुभव असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्यामुळे इतरांना देखील ते करण्यासाठी एक प्रकारची प्रेरणा मिळेल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra vlog हे देखील एक चॅनल आहे, त्याला देखील भरभरून प्रेम द्या आणि पुन्हा भेटूया आता नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.